आणि bhandara जिल्ह्यातनं जात असलेल्या रामटेक तुमसर गोंदिया या राष्ट्रीय महामार्गावरील तुमसर जवळच्या उड्डाण पुलाला भले मोठे तडे गेलेत. या उड्डाण पुलाचं अद्याप उद्घाटन सुद्धा झालेलं नाहीये. हा पूल गेल्या 2 वर्षांपासून वाहतुकीसाठी खुला केला गेलाय. या पुलाला आता तडे गेल्यामुळे मोठा अपघात होण्याची भीती ग्रामस्थ व्यक्त करतायत. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल यवतमाळमध्ये राज्यातील 4000 कोटी रुपयांचे खर्च करून करण्यात आलेल्या विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. मात्र bhandara जिल्ह्यातील हा एक उड्डाणपूल आहे जो मुंबई हावडा रेल्वे मार्गावर बनलेला आहे, तुमसर येथे. हा उड्डाणपूल 2 वर्षापासून वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेला असतानाही याचं अद्याप लोकार्पण झालेलं नाही. किंबहुना या उड्डाणपुलाच्या निर्मितीमध्ये तांत्रिक दोष असल्याचा आरोप आता येथील नागरिक करीत आहे. नेमकं काय या उड्डाणपुलाच्या निर्मितीपासनं आतापर्यंत काय दोष आहेत किंवा काय समस्या निर्माण होत आहेत हे येथील स्थानिक नागरिकांकडून जाणून घेऊ आहे.
पुलातून मोठ्या प्रमाणात राख गेल्याच्या नंतर या ठिकाणी भगदाड पडले. त्यामुळे VNITचे तज्ज्ञ पथक या ठिकाणी 6 ते 8 महिन्यापूर्वी आले होते. ज्या ठिकाणाहून राख वाहून जाते त्या ठिकाणी त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटने त्या भेगा बुजवल्या, काही ठिकाणी ग्राउटिंग केलं आणि हा पूल वाहतुकीकरता खुला करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. परंतु 2 वर्षापूर्वी इतका महत्त्वपूर्ण पूल असल्यानंतरही या पुलाचे लोकार्पण न करण्यामागील कारण या ठिकाणी या पुलाच्या बांधकामात मोठ्या प्रमाणात झालेली अनियमितता दिसून येते. त्यामुळे या संपूर्ण पुलाची चौकशी करून हा धोकादायक पूल या ठिकाणी संबंधितावर योग्य कारवाई करण्याची गरज आहे.
निश्चितच कोट्यवधी रुपये खर्च करून या पुलाची निर्मिती केली, मात्र त्यामध्ये बांधकामात दोष असल्याचा आरोप येथील आता नागरिक करीत आहे. त्यामुळे याची चौकशी होणे गरजेचे असल्याचंही त्यांचा म्हणणे आहे. आता शासन याकडे खरोखर लक्ष देऊन चौकशी करेल का, हा आता प्रश्न इथे उपस्थित होत आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.